नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती आणि त्यानंतर जे राज्य सरकारने रब्बीचं अनुदान मंजूर केलं होतं किंवा त्याच्याही पुढे जाऊन आपण जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, हेक्टरी 10,000 रुपयाची वाढीव मदत असेल, ही सगळी राज्य सरकारने जी मंजूर केली होती, परंतु कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आली होती. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातलं वितरण राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, हे वितरण कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आणि हे पैसे कोणत्या खात्यात मध्ये मिळणार, हे जमा होण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्यातल्या 34 जिल्ह्याची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये सर्वप्रथम जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यामध्ये उशिरा म्हणजे खूप उशिरा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे कमी आलेले आहेत त्यांना हे दुसऱ्या टप्प्यातलं वितरण होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 5 लाख शेतकऱ्यांना जवळपास 500 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि उर्वरित वितरण आता पुढच्या काही दिवसामध्ये होणार आहे, अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 4.5 लाख शेतकऱ्यांना जवळपास 4 कोटी 400 कोटी रुपयाची आसपासची रक्कम मंजूर केली होती, परंतु जालना जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव उशिरा मंजूर केल्यामुळे जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई आली नव्हती, पॅकेजही आलं नव्हतं आणि हेक्टरी 10,000 रुपये जिल्ह्यात पिकासाठीचं जे रब्बीचं अनुदान होतं तेही आलं नव्हतं. ते सुद्धा वाटपाला सुरुवात आता झालेली आहे. त्यांना काही शेतकऱ्यांना कमी पैसे आले असतील तर दुसऱ्या टप्प्यात त्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आता पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये 9,21,446 शेतकऱ्यांना 634 कोटी 74 लाख रुपये वाटप सुरू झालेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 8,27,282 शेतकऱ्यांना 847 कोटी 12 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातील 7,37,702 शेतकऱ्यांना 832 कोटी 15 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. नांदेड जिल्ह्यातील 8,57,580 शेतकऱ्यांना 582 कोटी रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 6,80,393 शेतकऱ्यांना 488 कोटी 94 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील 6,40,552 शेतकऱ्यांना 483 कोटी 27 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील 7,96,947 शेतकऱ्यांना 448 कोटी 24 लाख रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. परभणी जिल्ह्यातील 6,78,827 शेतकऱ्यांना 374 कोटी 19 लाख रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये 4,43,537 शेतकऱ्यांना 332 332 कोटी 3 लाख रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये 4,16,582 शेतकऱ्यांना 320 कोटी 96 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यातील 3,42,691 शेतकऱ्यांना 309 कोटी 80 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्ह्याच्या नंतर हिंगोली जिल्ह्यातील 4,10,344 शेतकऱ्यांना 296 कोटी 90 लाख रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 2,27,470 शेतकऱ्यांना 268 कोटी 87 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतर वाशिम जिल्ह्यातील 2,58,501 शेतकऱ्यांना 192 कोटी 77 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. वर्धा जिल्ह्यातील 1,62,625 शेतकऱ्यांना 150 कोटी 88 लाख रुपये निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. सांगली जिल्ह्यातील 1,04,158 शेतकऱ्यांना 149 कोटी 95 लाख रुपये निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. नागपूर जिल्ह्यातील 1,11,779 शेतकऱ्यांना 117 कोटी 24 लाख रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 1,08,316 शेतकऱ्यांना 78 कोटी 15 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील 89,495 शेतकऱ्यांना 48 कोटी 76 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 14,005 शेतकऱ्यांना 20 कोटी 80 लाख रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील 21,814 शेतकऱ्यांना 14 कोटी 58 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पालघर जिल्ह्यातील 49,517 शेतकऱ्यांना 14 कोटी 42 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. धुळे जिल्ह्यातील 1,64,429 शेतकऱ्यांना 10 कोटी 24 लाख रुपये निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील 14,643 शेतकऱ्यांना जवळपास 8 कोटी 81 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे ठाणे जिल्हा आणि ठाणे जिल्ह्यातील 35,676 शेतकऱ्यांना 8 कोटी 37 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातील 16,028 शेतकऱ्यांना 5 कोटी 21 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील 6,754 शेतकऱ्यांना 5 कोटी 72 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील 5,860 शेतकऱ्यांना 3 कोटी 18 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यातील 1,811 शेतकऱ्यांना 22 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे, वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 517 शेतकऱ्यांना 13 लाख रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर राज्यातल्या या 34 जिल्ह्यातील 93,94,838 शेतकऱ्यांना तब्बल 7,337 कोटी 89 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. आणि जे राज्य सरकारने 31,628 कोटी रुपयांचे जे पॅकेज जाहीर केलं होतं, ते पॅकेज जाहीर करण्याच्या अगोदरच हा जो निधी होता राज्य सरकारने एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य सरकारने जे जे जिल्ह्यांचे प्रस्ताव आले होते त्या त्या प्रस्तावानुसार हा निधी मंजूर केला होता. याचं वितरण सुद्धा झालेलं आहे, पूर्णपणे वितरण झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना कमी प्रमाणामध्ये आलं होतं, तर दुसऱ्या टप्प्यातलं उर्वरित अनुदान त्यांच्या खात्यामध्ये आता वाटपाला सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर राज्य सरकारने 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. त्या पॅकेजमध्ये रब्बी पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपयाची तरतूद केली. 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 30,000 रुपये भेटणार अशी तरतूद सरकारने केली. परंतु त्याच्यामध्ये रब्बी पेरणीसाठी खूप अनुदान शेतकऱ्यांचं कमी येत होतं. शेतकऱ्याचं 1 हेक्टर असलं तर 10,000 रुपये यायला पाहिजे होते, परंतु 10,000 रुपये येत नव्हते. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 5,000 6,000 रुपये येत होते, म्हणजे कमी टक्केवारीने पैसे येत होते. परंतु उर्वरित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वाटपाची सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी म्हणत होते की सर आम्हाला पैसे कमी येत आहेत, तर अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमी पैसे येत होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित त्यांचं अनुदान हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे 31,628 कोटीच्या पॅकेजमध्ये उर्वरित अनुदान ज्या ज्या शेतकऱ्यांचं बाकी होतं ते त्याच्या वितरणाची प्रक्रिया आता कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यानंतर आपण बघूया सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहेत. आता ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नव्हता त्यांची केवायसीच्या याद्या आलेल्या आहेत. तहसीलच्या माध्यमातून याद्या प्रत्येक गाव पातळीवर ह्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. तहसील प्रशासनाच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही तुमच्या तहसीलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी आवाहन केलं जात आहे की केवायसी करा, कारण की केवायसी केल्याशिवाय हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत नाही. आता बऱ्याच सारे शेतकरी केवायसी पासून वंचित आहेत. केवायसी न केल्यामुळे अनुदान तसंच पेंडिंग तसंच पडून आहे. म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये 5-5 कोटी 6-6 कोटी अशा प्रकारचं अनुदान केवायसी न केल्यामुळे थकीत आहे. तालुक्याचा विचार केला तर 1-1 1.5-1.5 कोटी अनुदान थकीत आहे. ते अनुदान थकीत आहे, ते अनुदान शेतकऱ्यांना केवायसी केल्याशिवाय त्यांच्या खात्यामध्ये येणार नाही हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की तुमची जर केवायसी बाकी असेल तर लवकरात लवकर केवायसी करून घ्या, त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि 31,628 कोटीच्या पॅकेजच्या वाटपाबाबत एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.